देणार नाही मग खायला ओरडलं तर, कळलं? हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जीने की तमन्ना आहे. पाऊस असल्यामुळं आज सकाळीच आले, कारण चारच्या नंतर पावसाला खूप सुरुवात होते आणि मग लेकरांना खायला मिळत नाही आमच्या. चले बाळा, चल चल चल. गुड बॉय, खूप हुशार आहेत. चला पटकन ये, उशीर होतोय. चल ये, धर रे, इकडे ये तू. तुला त्रास देतात, तू इकडे ये. हे घे, इकडे. ही लोक त्रास देतात ना तुला, इकडे घे, चल. घे. ए हिरो, काय बोल, कसं बोलतो बाबडू? काय इकडे ये, चल. बिस्किट पाहिजे ना? पार्लेजी बिस्किट पाहिजे ना? थांब, ए इकडे देते, चल चल. त्याला खाऊ दे, खाऊ दे त्याला. काय देऊ तुला आता? काय देऊ? चल इकडे. तुला बुबू झालाय ना? बुबू झालाय म्हणून करायचंय. बुबू झाले म्हणून ना बाबू.
त्याला फक्त आता आहे ना, तोंड तिकडे करून पाठ इकडे करा, म्हणजे इंजेक्शन द्यायला, कारण
हा,
ए इंजेक्शन देने वाले उसको आरती उधर कर मुंह.
तोंड तोंड हा त्या साईडला करा.
तोंड तिकडे करा आणि पाठ इकडे करा, बस. सरकवा इकडे थोडं, इकडे सरकवा,
सरक राहिला चल बाबा.
बस. आता असंच राहू दे, असंच राहू दे.
काढा, काढा. मी पाठवू का तुला?
दोनच.
ते आरती असली ना बरोबर ते थांबत.
सवेरे सवेरे पीछे फिरता हो इधर से.
स्किन को कितना प्रॉब्लेम हो गया उसको.
नहीं देने का ऐसा
हा, पार्लेजी बिस्किट नका देऊ अजिबात.
पार्लेजी बिस्किट नका द्या म्हणे.
पहिलेच सांग, ग्लुकोज होतं त्यांना ते पहिल्यापासून.
पार्ले बिस्किट नाही द्यायचे त्याला.
पार्ले बिस्किट नाही द्यायचं.
रोज खाता हो बिस्किट, दूसरा नहीं खाता.
शुगर बढ़ती उनकी कुत्ते की उसकी वजह
तुम्ही आहे ना, चपाती असतात ना, हे देतात ना, थोडंसं दूध आणा, त्यात अर्ध पाणी अर्ध दूध, थोडंसं नकळ साखर किंवा मीठ टाकायचे.
त्या ग्लुकोज मुळेच झालंय ते.
जानू आहेस का तू? अय जानू, चल ये, चल बेलू.
खातोस का पण तू? खा पटकन. हे मोटू खा. डब्बू पिलो इकडे या.
जवळ गेले की जाती पळून, ती पळून जाते.
चावतो का? नाही चावणार, खाऊ देणार आहे ना मी तुला बाबू. हे घे, हे घे, खा रे.
ते पण नाही ठेवत ना वहिनी.
थांब पिलो, काय नाही करत तुझं ते पाठवायचंय फोटो. तुला काही करणार नाहीये मी, काही करणार नाहीये बाबा.
कुछ नहीं कर रहे बेटा, कुछ नहीं कर रहे.
तिथे पण एक एक गुड बॉय कोण आहे? हे जानू, गुड बॉय तू आहे ना? सब सुनता है मेरा बच्चा, सब सुनता है. कितना इंतजार किया मैंने तेरा यहाँ पे जानू. चलो बाय. मी किती शोधला पिल्लू, मी किती शोधला तुला आल्यावरती. इकडे इकडे हे पिल्लू इकडे चल ये ये हे खा. ए बाबू कुठे गेलत तू? कुठे गेलत रे? काय झालंय बघू डोळ्यांना. हे बाळा बघू डोळ्यांना काय झालंय, बघू दे बघू दे. हो स्किन प्रॉब्लेम झालाय का रे? इकडे चल. काय झाले बाळाला? उठ लवकर, उठ लवकर. ये तुम्हाला खायला देते, ये चल उठ उठ काळू लवकर ये, ये इकडे चल. खा, उठ लवकर, खा ते, उठ. ये तू, ये तू ये इकडे, ये इकडे. हं? खा तू ते कळ्या. आपण डॉक्टरांना सांगू तुझा प्रॉब्लेम. बघू इकडे कर, डोळे बघू दे. स्किन प्रॉब्लेम आणि डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे.